साध्या आणि सोप्या पद्धतीने पावभाजी बनवणार आहोत. इथे दोन मीडियम आकाराचे मी बटाटे घेतले आहेत, त्याची साल काढून आपण हे मोठ्या पीसमध्ये कट करून घेऊया. दोन मीडियम आकाराचे इथे टोमॅटो घेतले आहेत, तेही मोठ्या आकारामध्ये आपण कट करून घेऊया. एक मीडियम आकाराचा फ्लावर घेतलेला आहे, तोही आता आपण कट करून घेऊया. आता हे स्वच्छ धुवून कुकरमध्ये एक तांब्या पाणी ओतून याच्यात चार शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. वाटाणा एक वाटी, चवीनुसार मीठ थोडंसं टाकलं आहे. आता आपण फोडणीची ग्रेव्ही बनवणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपण इथे बनवली आहे. इथे दोन मीडियम आकाराचे टोमॅटो घेऊन याचं आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. इथे चार मीडियम आकाराचे कांदे घेऊन हे बारीक कट करून घेऊया. तर इथे मी चार ते पाच शिमला मिरची घेतली आहे, तेही आपण बारीक कट करून घेऊ. लहान लहान कट करून घेऊया सर्व. तर हे आपले चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता हे आपण बारीक करून घेऊया.
आपण आता फोडणी देऊन घेऊया. याच्यामध्ये दोन पळी तेल ओतलेलं आहे, जिरं एक चमचा, मोहरी एक चमचा, हळद एक चमचा याच्यामध्ये ॲड केली आहे. आता हा कांदा आपण याच्यामध्ये परतून घेऊया. सोनेरी कलर येईपर्यंत आपण हा कांदा परतणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये शिमला मिरची ॲड करूया. आलं लसणाची पेस्ट एक चमचा. तर मसाले परतून घेऊया. लाल तिखट एक चमचा, धना पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा आणि पावभाजी मसाला एक चमचा. याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये ग्रेव्ही ॲड करायची आहे जी आपण मगाशी केली होती ती. तर आपण आपले पाच मिनटं शिजवून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे मिश्रण केलं होतं ते ओतून मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ याच्यामध्ये ॲड केलं आहे. आता हे पाच मिनटं आपले झालेले आहेत शिजवून. आपण इकडे आता पाव भाजून घेऊया. एक चमचा तूप याच्यामध्ये टाकलेला आहे किंवा बटरही तुम्ही वापरू शकता. अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी पावभाजी याच्यामध्ये आपण ॲड केली आहे. आता हे पाव भाजून घेऊया. तर आपले पाव भाजलेले आहेत. तर आपली ही पावभाजी तयार झालेली आहे. तुम्हाला चॅनल आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.